मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासुर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. हो, आपल्याला भेटलेला आहे सूरज.
नमस्कार, Good morning भावा, कसे आहेत?
सूरज, कसं काय? Good morning.
कसा झाला प्रवास?
प्रवास एकदम सुंदर झाला. आम्ही रिझर्वेशन केलं होतं, त्यामुळे आम्हाला जागाही भेटली आणि जागा भेटल्यामुळे आम्हाला अतिशय असं म्हणजे आरामदायक <laughs> आरामदायक प्रवास झाला आहे आमचा.
वा भाई, भाई बाकी प्रवास चांगला झाला ना? कसं वाटतं मैदान वगैरे?
मैदान एकदम छान आहे, एकदम सुंदर मैदान होईल आजचं.
छान आहे ना? आणि
आणि इकडं दीपू आहे. दीपू, काय चाललं रे?
एकदम तुमच्या आशीर्वाद चांगलं एकदम.
हा, आमचा आशीर्वाद घेतला.
काय केलं तुम्ही?
मी आत्ताच चालू आहे, सा साडेपाचला पोचलो मुंबईमध्ये.
व्हिडिओ वगैरे पडली का नाही?
पडली की एक राव लागात
अरे वा, मस्त, बरोबर आहे भाई.
पडली ना?
एक व्हिडिओ पडलेली आहे. बाकी कसं काय नियोजन, कसं होईल मैदान?
त्याच आता त्याच जोमात आपला मैदान रिपोर्टर मुंबई नव्हे, घाट नव्हे तर मुंबईमध्ये पण भाई नाद नाही करायचा.
मग काय मग काय नाद नाही करायचा, नाद लागला की असंच असते बघा.
हा.
बरं,
गाडी गाडी बिरी आहे वरती लागली.
थोड्या थोड्या वेळानंतर मित्रांनो शब्द जर गडबडायला लागले तर समजून जायचं की बाबांनी ताडी जाय गेला बघा, मस्त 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 वगैरे लावून ठेवल्या.
हा, ताडीची पण झाडं खूप छान आहेत. ही ओळखच आहे या परिसराची.
मस्त मस्त,
मस्त आहे सगळे. बरं चला, तुम्हाला दोघांना तुम्हाला पण दोघांना शुभेच्छा.
चालेल, शुभेच्छा दादा, शुभेच्छा तुम्हाला.
करा लवकर व्हिडिओ, मी माझा पोस्ट केलाय.
चालेल, काय विषय नाही बाबा.
चल तर नाव काय तुझं?
जय ड्रायव्हर बुरकुले कडाव.
बरं, कडावचा आहेस. आणि कोणता बैल घेऊन आलास?
शिर्डी एक्सप्रेस वजीर.
मित्रांनो, शिर्डी एक्सप्रेस वजीर आलाय नऊशे सोळा. आज कसं नियोजन आहे दादा?
नियोजन एक मोठं नियोजन आहे.
मोठं नियोजन आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
नमस्कार.
नाव काय तुझं?
आकाश पाटील.
बरं, आणि गाव कुठलं?
कोगाव भिवंडी.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
देवा आणि तो घरचा साज आहे आमचा.
मित्रांनो, देवा आणि पलीकडचा रामा.
रामा.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळणार आहे देवा? कुणाबरोबर पळणार आहे रामा? कोण?
दोन्ही एक घरचीच पळणार आहे.
घरचीच गाडी पळणार आहे. बरं चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार, संदीप ढोणे, नांदिवली कोळीवाडा.
गाव कोणतं? बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
सरपंच आणलाय, शिट्टी आणलाय, वरदान आणलाय.
ह्याचं नाव काय अलीकडच्याचं?
याचं शिट्टी.
शिट्टी. आणि पलीकडचा तो दादा?
वरदान.
वरदान आहे. बरं, शिट्टीचं कसं काय नियोजन आहे दादा?
शिट्टीचं तर एकवीरावाल्यांनाच दिला पाहिजे.
बरं, आणि वरदान?
वरदान घरची गाडी पळणार, सरपंच आणि वरदान.
बरं बरं, चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
Thank you.
नमस्कार, आतिश शेलके.
आपलं नाव दादा? बरं, आणि आज कोणती बैल घेऊन आला आहे मैदानामध्ये?
बिरजा आणलाय.
मित्रांनो, बिरजा आलाय. गाव कोणतं दादा?
आदई पण
आदई पनवेलचा बिरजा पण आलाय, खूप सुंदर असा पळतो. दादा, कसं नियोजन आहे आज?
नियोजन झालं आहे चांगलं.
हां,
आपल्या घरचीच गाडी आहे, ग्रुपमधलाच बैल आहे.
घरची ग्रुपमधलाच आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद भाई.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका चिक्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ जगताप आणि अमर शेठ जगताप यांचा हा चिक्या बैल आहे. तर आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी डाय जॉकी आहेत अटील डायव्हर तामखडा. नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे दादा?
नमस्ते. आज नियोजन आहे की आज मुंबईला आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज अं, आपला आबांचा पाखऱ्या आणि गीत्यांचा पाखऱ्या.
बरं बरं, त्या पाखरेबरोबर पळताना दिसणारे सुंदर असा पायरा करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा दादा.
Thank you, आभार आहे, धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा खासदार केसरी मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, कसं काय नियोजन करण्यात आलंय? कधी आलाय तुम्ही मुंबईमध्ये?
नियोजन आलोय आम्ही परवा दिवशी.
परवा दिवशी आलाय. बरं बरं. आणि कसं काय आता पायरा एकदा तुमच्या तोंडून ऐकायचं आहे प्रेक्षकांना, सांगा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद कुणाबरोबर पळणार आहे?
पैरा आज आहे राय पन्नास पन्नास सोने.
मित्रांनो, त्या मोठा सोन्या पन्नास पन्नास बरोबर ती आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळताना दिसणार आहे आणि त्याच्याच जोडीला छोटा वस्ताद पण आलाय, सिकंदर पण आलाय. सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, सिकंदरचं कसं काय नियोजन आहे?
सिकंदरचं नियोजन संजू शेठ आणि सचिन शेठनी केलं.
बरं, तरी पायरा त्याचा अंदाज सांगा की तरी पहिल्यांदा जोडी पळती का पहिली पळालेली?
पैरा नाही, पहिल्यांदाच जोडी पळणार आहे.
बर
फक्त तो पैरा त्यांना आणि सचिन शेठलाच माहीत.
बरं, चला तुम्हाला दोन्हीही दोघांनाही शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नियोजनाचा बादशाह म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे भेटलेले आहेत आणि आज ते चक्क थार करतायत. काय सांगताल त्याच्याविषयी?
काय नाही, आलो या त्याला.
बरं बरं, कोणाला घेऊन आलाय?
बकासूर.
मित्रांनो, बकासूरला घेऊन आलात. कसं काय नियोजन आहे?
चांगला आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राचे आणबान शान असणारा जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
बकेडॉन पण दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानात.
आणि विशेष म्हणजे आज मोहिल शेठ बरोबर वैभव मामा पण आलेले आहेत, मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, वैभव मामा पण आहेत. वैभव मामा, गुड मॉर्निंग. कसं काय नियोजन आहे आज?
सरांना माहिती.
सरांनी नियोजन केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बकू चल.
मामा नमस्कार.